पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दिल्लीच्या रोहिणीत अकरा हजार कोटी रुपयांच्या दोन राष्ट्रीय राजमार्ग प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे. भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला भारतात परतले असून दिल्ली विमानतळावर त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलंय. अजित पवारांच्या जळगाव दौऱ्यात माणिकराव कोकाटे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना आपण नवी इनिंग जोरदार खेळणार असं वक्तव्य केलंय. राज्यात सतरा ते एकवीस ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. संभाव्य पावसाचा अंदाज लक्षात घेता नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ठाणे इथल्या नवयुग मित्रमंडळानं मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा देणगीचा धनादेश सुपूर्द केलाय. पुणे शहरात नॅशनल कॉन्फरन्स ऑन हॅनिमॅनियन होमिओपॅथिक या भव्य परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या परिषदेत देशभरातील नामांकित होमिओपॅथिक डॉक्टर, संशोधक तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी भावकी काढून काका अजित पवार यांना डिवचल्यानंतर अजित पवार यांनी भावकीमुळे तू आमदार झालास असे म्हणत पलटवार केलाय. पहिल्यांदाच भारत सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय हिवाळी क्रीडा स्पर्धांचं आयोजन करणार आहे. चीनमध्ये झालेल्या वर्ल्ड गेम्स दोन हजार पंचवीस मध्ये आनंद कुमार वेलकुमारनं रोलर स्केटिंगमध्ये भारताचं पहिलं पदक पटकावलंय.